नमस्कार मंडळी, आता आम्ही चाललो नानेलीच्या नदीवर पेवाक. बहीण म्हणाली उष्णता खूप वाढलेली आहे, जरा नदीवर जाऊन डुबकी घेऊन येऊया पाण्यातून. म्हणून मी, माझी बहीण आणि भाऊजी तिघांजण गाडीत बसलो आणि निघालो नानेलीच्या नदीवर जाऊक. तर फायनली मंडळी आम्ही पोचलेलो नानेली. गाडीतनं उतरलो आणि मळ्यातनं चलत जातो. न नदी याच्या नळाच्या पैलाडी असा म्हणून चललो. तर मळ्यात तुमका हिरवीगार भाजी दाखवतोय. कसली कसली व्हिडिओ तुमका भाजी दिसता ती कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. ही भाजी पिकवूक ना शेतकऱ्याक खूप कष्ट घेवचे लागतात. काय काय शेतकरी असे असतात की शेतकरी जी शेती भाजी पिकवतात ती बाजारात जाऊन विकल्यानंतर जे काही त्यांका चार पैसे गावतात त्याच्यावर ते आपला पोट भरत असतात, घर चालवत असतात आणि आपल्या मुलांचं शिक्षण पण त्याच्यावरच करत असतात. पण आपण ह्याचो विचार नाही करणार. आपण भाजी घेऊन गेलो शेतक बाजारात ते आपण माणसाकडून भाजी विक्रेत्याकडून आपण तोलभाल करत असतो. वीस रुपयाक पेंडे सांगले तर सांगतलो दहा रुपयाक दी, भाजी खूप महाग असा. आपण तेका काय काय सांगत असतो, पण तेका कष्ट शेतकऱ्याकच माहिती असतात किती कष्ट घेवचे लागतात. आणि जे शेतकरी असतात त्यांका त्यांच्या शेतकऱ्यांचे वेदना कळतात किती कष्ट घेवचे लागतात आणि काय असतात. तर सगळं त्या शेतकऱ्यांकाच शेतकऱ्याकच माहिती असता मंडळी. जेव्हा आपण मॉलमध्ये गेलो ना, मोठमोठ्या मॉलमध्ये गेलो आणि तीच वस्तू जर आपण मॉलमध्ये घेत असलो ना, ती किती पण किमती कसं शंभर दोनशे रुपये असं तरी आपण त्याच किमतीत घेतलो आणि बाहेर पडतलो. तिकडे आपण तोलभाव करत नाही. तर आपण शेतकऱ्याचा पण तसंच विचार करू होयो की कधी किती कष्ट करता, शेती भाजी पिकवता, मग बाजारात विकता आणि त्याच्यावर शेतकऱ्यांचा पोट असता, घर चालवतात, शिक्षण करतात मुलांचा, याचासुद्धा आपण विचार करूक होयो. एवढाच माका सांगूचा असा म्हणजे मस्त की मोठा कणीस लागला म्हणजे बघा.
म्हणजे एका काय म्हणतात मग ओले भुईमुग. ते काकाने मग शेतकरी मळ्यातनं काढून दिले आणि म्हटलं खाऊन बघा ओले भुईमुग कसे लागतात, मस्त लागतात मंडळी. शेंगदाणे, ओले भुईमुग, ओले शेंगदाणे असं आपण म्हणतो त्यांका. तर मंडळी फायनली आम्ही नदीवर पोचलेलो असं. न नानेलीची नदी बघा तुम्ही, जास्त खोल नाही असं म्हणतात. माझी बहीण आणि माझे भाऊजी फायनली नदीत उत पाण्यात उतरले आहेत. जास्त खोल नाही असं दिसतात तुमका बघा, जास्त खोल नाही असा नदी. तो भाऊजींच्या मामाचो मुलगो. म्हणजे कमरे एवढंच पाणी असं, जास्त खोल नाही असा. चला तर मंडळी, आता आमचा पेवान झालेला असा, आता आम्ही निघतो घराक जाऊ. भाऊजी हळूहळू पाण्याच्या बाहेर येतात. तर मंडळी आम्ही येता येता आमका हे नेवगी काका मळ्यात मळणी करताना आमका दिसले. भाऊजी तांका आपली मदत करतात. बघा मंडळी, भर उन्हात हे काका मळणी करतात. कसली मळणी करतात, कसल्या पिकाची मळणी करतात हे तुमका व्हिडिओत दिसत असतली तर सांगा, दिसत नसतात तर मी तुमका माहितीसाठी सांगते. हे नेवगी काका असत ते आपल्या मळ्यातली नाचणीची मळणी करतात. पण किती ऊन लागता, भर ऊन लागता बघा मंडळी. ह्या उन्हात सुद्धा हे काका बसान मळणी करतात, म्हणजे किती कष्ट घेतात ते बघा.
आणि आपण त्यांच्याकडनं जेव्हा घेतो भाजी, म्हणून मग तुमका सांगू आपण जेव्हा शेतकऱ्यापासून भाजी घेतो किंवा खंयचा काय गेलो ना, तर आपण तोलभाव न करताच त्या किमतीक विसाक पेंडी सांगता ते विसाक घ्यावा, कारण त्याका बरोबर चार पैसे सुटत असतात आणि ते त्याच्यावर तो आपला घर चालवत असता, मुलाचं शिक्षण करत असता. एवढंच माका सांगूचा की तुम्ही पण शेतकऱ्याचा विचार करा आणि भाजीपालो घ्या. बघा मंडळी, एवढा भर ऊन लागतं तरी ते मळणी करतात.
खूप जण.
त्यांचे भाऊजी त्यांका मदत करतात.
मासे मारून
जा मदत करूया म्हटल्याने म्हणून ते मळणी करून त्यांका मदत करूक गेले.
पहिला तुम्हाला घरा
असा इकडे काका झोडपतात आणि मग ते झोडपल्यानंतर काकी सुपात घेऊन वर ह्या करतात, म्हणजे मळणी करतात. हेका म्हणतात नाचणीची मळणी.
ह्या दोन वर्षाखाली
चला म्हणजे तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मळणी करतात भरून ते. चला मंडळी, हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. बाय.